प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर माझ्या मित्राच्या मुलासाठी एक सुसंस्कृत आणि सुंदर मुलगी होती, तिचं स्थळ मी माझ्या मित्राच्या मुलासाठी घेऊन गेलो आणि मित्राला म्हटलं की असं असं तुझ्या मुलासाठी स्थळ आणलेलं आहे, सुसंस्कृत मुलगी आहे, संस्कारी मुलगी आहे, हुशार मुलगी आहे, सुंदर पण आहे. तेव्हा तो म्हटला की एक मिनिट, माझ्या मुलाला मी विचारतो. मुलाला विचारलं तर मुलगा म्हटला की तुमचं सगळं मला कबूल आहे, मान्य आहे, पण मी त्या मुलीला पाहिल्याशिवाय निर्णय देऊ शकत नाही. मला यातून एवढंच सांगायचं आहे बाबांनो, जर आम्ही आमच्या जीवनसाथीचा निर्णय देताना किंवा जीवनसाथी निवडताना एवढा विचार करतो की बाबा त्या जीवनसाथीला पाहिल्याशिवाय मला ती आवडणारही नाही आणि प्रेमही होणार नाही. पहिलं पाहणं ही पहिली स्टेप आहे आणि शंभर टक्के ते खरं आहे, असायलाच पाहिजे. पण त्याबरोबर आम्ही विचार केला आहे का, ज्या देवाची भक्ती माझ्या आजोबांनी केली, माझ्या पंजोबांनी केली, माझ्या वडिलांनी केली, आज मी करतोय, आम्ही त्या देवाला कधी पाहिलं का? आणि पाहिल्याशिवाय प्रेम, भक्ती, श्रद्धा होऊ शकते का? नाही होऊ शकत. म्हणून निरंकारी मिशनचा श्रेष्ठ ग्रंथ संपूर्ण अवतारवाणी, त्या अवतारवाणीमध्ये अवतार सिंगजी महाराज समजावत आहेत. पद क्रमांक सेवन्टी एट, अठ्ठ्याहत्तर नंबरचं पद आहे. पाहिल्या विना मन मानी, मानिल्या विना प्रेम नसे, प्रेमाविन भक्ती ना होई, नाव भक्ती विन तरत नसे. काय म्हटलं बघा, पाहिल्या विना मन न मानी, मानिल्या विना प्रेम नसे. तुम्ही त्या ईश्वराला पाहावं लागेल तरच तुमच्या मनामध्ये भगवंताविषयी प्रेम, श्रद्धा, आस्था वाढेल, शंभर टक्के वाढेल. आणि मगच तुम्हाला प्रत्येकामध्ये त्या ईश्वराचं रूप दिसेल आणि मग तुमचं भक्तीमध्ये प्रेम वाढेल. आणि त्या प्रेमाशिवाय भक्ती होऊच शकत नाही. Love is God and God is love. प्रेम म्हणजे ईश्वर आणि ईश्वर म्हणजे प्रेम. पण त्यासाठी तुमचा भाव स्वच्छ असला पाहिजे. Cleanliness of mind is godliness. मनाचं पावित्र्य हेच ईश्वरत्व असतं. आणि म्हणून म्हटलंय, पाहिल्या विना मन मानी, मानिल्या विना प्रेम नसे, प्रेमाविन भक्ती ना होई, नाव भक्ती विन तरत नसे. मग हे प्रेम कुठं मिळतं?
तर सत्संगमध्ये मिळतं. प्रेम विकत घेण्यासाठी कोणतं शोरूम नाही आहे, कोणतं सॉफ्टवेअर नाही, कोणतं हार्डवेअर नाही आहे, कोणतं किराणाचं दुकान नाही आहे की तिथे एक पुडी प्रेम द्या, एक पुडी सहनशीलता द्या, एक पुडी प्रेम नम्रता द्या, नाही भेटू शकत. त्यासाठी तुम्हाला संतांच्या संगतीमध्येच जावं लागेल, कारण तिथे खऱ्या अर्थानं निर्गुण निराकार ईश्वर प्रगट होत असतो. म्हणून म्हटलंय की नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा. म्हणून अवतार सिंग महाराज पुढच्या पदामध्ये म्हणतात, गुरु दाखवी गुरु समजावी, गुरुच प्रेम खरे शिकवी, गुरु विना भक्ती ना होई, करू जाता ती व्रता जाई. व्रता म्हणजे व्यर्थ. गुरु शिवाय जर तुम्ही भक्ती करायला गेलात तर ती व्यर्थ जाणारी भक्ती आहे बाबांनो. कारण परमार्थ एक असं नाणं आहे की त्याला दोन्ही साईडला छाप आणि काटा म्हणजे भक्ती आणि प्रेम हे असायलाच पाहिजे, नाहीतर परमार्थाचं नाणंच खोटं ठरेल. आणि ती भक्ती आणि प्रेम देण्याचं काम हा सद्गुरू करत असतो. नाहीतर गुरुविना जर भक्ती केली तर व्रता जाई, व्रता जाई म्हणजे व्यर्थ जाते म्हटले. म्हणून अवतार सिंग महाराज समजावतात, पूर्ण गुरुला शरण येऊनी ओळख भगवंताची करी. काय म्हटलं? आधी देवाशी ओळखावे मग त्याशी अन्यने भावे भजावे, अखंडची ध्यान धरावे सर्वोत्तमाचे. हे तुम्हा मला माणसालाच का सांगितलं? तर पशुदेही नाही गती, ऐसे सर्वत्र बोलती, होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची, नरदेह श्रेष्ठ सर्व देहाहुनी वरिष्ठ, जयाचे चुके अरिष्ट यमयातनेचे. आणि म्हणून म्हटलंय की पूर्ण गुरुला शरण येऊनी ओळख भगवंताची करी. अवतार म्हणे गुरुची दृष्टी केवळ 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 जीवनाचे कल्याण करी. अवतार म्हणे गुरुची दृष्टी केवळ जीवनाचे कल्याण करी. आणि ही गोष्ट फक्त केवळ हा शब्द टाकण्याचा अर्थच असा आहे की पूर्ण गुरु जेव्हा तुमच्या जीवनामध्ये येतो आणि त्याची कृपादृष्टी होते आणि त्याची कृ कृपादृष्टी झाल्यानंतरच तुमच्या जीवनाचा उद्धार होऊ शकतो बाबांनो. हे मी नाही म्हणत आहे, वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा समजावतात. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची ये जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कनी बैसला, काय उने त्याला सांगा जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. स्वतः वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की माझा उद्धार सुद्धा माझ्या गुरुमुळे झालाय बाबांनो. म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा, ज्यांच्या जीवनात गुरु नाही त्यांची भक्तीच सुरू नाही. म्हणून तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. आध्यात्मिक गुरुला शरण जा बाबांनो. आज संत निरंकारी मिशन असा संपूर्ण अवतारी सद्गुरू आहे की शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचिती या तिन्ही गोष्टीवरती तंतोतंत बसणारा गुरु आणि कोणताही भ्रम मनात तुमच्या ठेवणार नाही. ब्रह्म की प्राप्ती भ्रम की समाप्ती. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.